महाराष्ट्राच्या दुसऱ्या क्रमांकाच्या थंड हवेचं ठिकाण तोरणमाळ येथे पर्यटकांची मोठी गर्दी. नाताळ व नवीन वर्षांच्या सुट्ट्यांमुळे महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांवर पर्यटकांची गर्दी वाढली असून महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ येथे पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. तोरणमाळ येथे रात्रीच्या वेळी तापमान 8 अंश सेल्सिअसपर्यंत घसरत असून कडाक्याच्या थंडीमुळे दिवसभर परिसरात धुक्याची चादर पसरलेली असते. या आल्हाददायक वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने येथे दाखल होत आहेत. तोरणमाळ येथील यशवंत तलाव, श्री गोरक्षनाथ मंदिर, माचीबर्डी पॉईंट, सनसेट पॉईंट, कमल तलाव यासह विविध धार्मिक व पर्यटन स्थळांवर पर्यटकांची विशेष गर्दी दिसून येत आहे. यशवंत तलावात बोटिंगचा आनंद घेताना पर्यटकांचे दृश्य पर्यटकांचे आकर्षण ठरत आहे. महाराष्ट्रासह मध्य प्रदेश व गुजरात राज्यातूनही पर्यटक मोठ्या संख्येने तोरणमाळमध्ये दाखल झाले आहेत. सुट्ट्यांचा कालावधी लक्षात घेता आगामी काही दिवसात पर्यटकांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पर्यटकांच्या वाढत्या गर्दीमुळे स्थानिक व्यावसायिक, हॉटेल, ढाबे, वाहनचालक व दुकानदारांमध्ये समाधानाचे वातावरण असून पर्यटन व्यवसायाला मोठी चालना मिळाली आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24. अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.